साहेब नमस्कार. काय नाव आपलं?
अनिल गावकर,
अनिल गावकर. आपण कुठून आलाय?
गोव्यात.
गोव्यातून. काय त्रास होता आपल्याला
मला शुगरचा त्रास होतो.
आणि किती वर्षापासून?
बरं, 8 वर्ष झाली मला शुगरला.
हां, किती काय शुगर किती होती तुमची?
शुगर माझी पहिले खाल्ल्या अगोदर माझी 311 होती आणि खाऊन माझी 422 झाली होती, 22 झाली होती.
Fasting 311, 422. अच्छा.
आणि मग मग
आणि आता हा समर्थ फाउंडेशनचा कोर्स करून किती दिवस झाले?
1 महिना झाला.
1 महिना.
1 महिन्यामध्ये माझी परत शुगर 173 झाली आणि खाऊन माझी 250 झाली.
खाऊन 250, म्हणजे 50%हून खाली आली शुगर तुमची, 75%हून खाली आली तुमची बघायला गेलं तर.
हां, कमी, हा खाली आली. हां, बरी खाली आली.
मग ह्या जो तुम्हाला जो त्रास होता, तुम्हाला इतर त्रास काय होता अजून?
हां, तो आता त्रास माझे पायांचा पाय गच्च झाले होते ते.
दोन्ही पाय काय ते गच्च झालेले, खालून
आता मी कामावर जात नव्हता, 8 वर्ष झाली ते. आता मी हळूहळू कामावर जातो मी. हो, कामावर जातो, एका महिन्यावर कामावर जातो मी.
कामावर जायला लागला. एका महिन्यात तुम्ही कामावर जायला लागला.
आणि हे ठीक झाले सारखे, पायसुद्धा बरोबर ते बंद झाले.
हां,
हां, दुखायचे सुद्धा ते बंद झाले.
अरे सुंदर, जबरदस्त असा फॉर्म आला, म्हणजे तुम्हाला जबरदस्त असा रिझल्ट आलाय.
हो, एका महिन्यामध्ये. हो, रिझल्ट बरा झाला.
काय वाटतंय तुम्हाला ह्या फॉर्म्युल्याबद्दल?
या फॉर्म्युलामध्ये घेऊन मला बरंचसं चांगलं वाटतं आणि हे मी असंच हो शुक्त मुक्त
तुम्हाला वाटतं शुगरमुक्त व्हाल तुम्ही पूर्णपणे? एका महिन्यामध्ये जर तुम्हाला एवढा रिझल्ट आला तर पुढे तुम्ही 6 ते 8 महिन्यामध्ये पूर्ण शुगरमुक्त व्हाल का?
एका हो, पूर्ण बरा झाला.
हो.
हो, पूर्ण बरा झाला.
मग 3 महिने कंटिन्यू असाच घ्या.
कंटिन्यू हो असाच करतो मी.
HbA1c report नंतर 3 महिन्यांनी रिपोर्ट तुम्ही चेक करायचा आहे. आणि त्यानंतर तुमचे आता इन्सुलिन काय तुमची कमी केलीत का थोडी?
कमी केली आहे मी, 2 इन्शुरन्स कमी करून ठेवली.
2 इन्सुलिन?
4 इंजेक्शन इन्शुरन्स मला चालू होती. सकाळी एक खावच्या अगोदर, दुपारी एक करायचे खावच्या अगोदर इन्शुरन्स, रात्रीचे 8 वाजता एक आणि 10 वाजता एक करत होतो खावच्या अगोदर.
हां,
आणि ती चार वेळा करत होता, ते 2 इन्शुरन्स कमीच करून टाकली.
4 वेळा 2 इन्सुलिन कमी केला.
इन्शुरन्स कमी केले. ते कमी करून सुद्धा मला आता बरंचसं खूप वाटतं, चांगलं वाटतं, चांगलं वाटतं.
काय सांगताय? 4 इन्सुलिन तुमची होती, ती 2 इन्सुलिन तुमची हे केला, कमी केलाय.
इन्शुरन्स 4 इन्शुरन्स कमीच करून ठेवले मी. कमीच केले, शाप कमी करून ठेवले की ते इन्शुरन्स कमी करून आता मला हे
हा फॉर्म्युला घेताय तुम्ही.
अँटॉक्स डीचे फॉर्म्युला घेऊन मला खूप बरंचसं खूप चांगलं वाटतं आहे घेऊन.
अच्छा, म्हणजे किती ml घ्यायचा तुम्ही इन्सुलिन?
हा, मी इन्शुरन्स ml मी 12 ml घ्यायची होती.
4 वेळा 12-12 ml घ्यायचा.
हो, 12 12 वेळ ml घ्यायची. हो, दोनच वेळा.
आता फक्त 2च वेळा केलाय.
आणि ती सुद्धा एक वेळा मी 8 ml घेतो मी.
अरे बापरे,
ती ती कमी करून टाकली की मला आता हे करून अँटॉक्स डीमध्ये मी बराचसाच खूप चांगला झाला, मी चांगला झाला.
सुंदर, चांगला. आणि फक्त किती ml घेताय?
हो,
सकाळी 5 ml आणि रात्री 5 ml.
हा, रात्रीच्या 5 ml ती घेऊन सारखी मला झोपसुद्धा आरामशीर झोपसुद्धा पडतात.
काय सांगता?
हो, बरंचसं चांगलं चांगलं Antox D मी असाच फॉर्म्युला चालू ठेवेल असाच.
काय असं? हां,
<clears throat> एक 6 महिने असाच चालू कंटिन्यू ठेवून मी असाच अँटॉक्स मध्ये.
तुम्ही ज्यावेळी इथे मला भेटायला आलेलात, साहेब नाव कसं आपलं, तुम्हीच घेऊन आलेलात ना?
माझं माझं नाव सत्यान गवस.
हां हां
हाच माझाच मित्र. खूपशे डॉक्टर दाखवले डायबिटीसला, कुठे फरक पडला नाही.
हां.
तुमचं नाव सचिन राणे हे डॉक्टर नाव सांगितलं, सावंतवाडीला जाऊया. आणि ह्यांना मी घेऊन आलेलो तेव्हा त्याची तब्येत एकदम कंडिशन नव्हती, काहीच नव्हती. आता एका महिन्यात हा तुमचा फॉर्म्युला घेऊन तो मला वाटतं आता कामाला तर हळूहळू जातो. 3 महिने अजिबात कामाला नव्हता आणि मला वाटतं हा तो त्याला विश्वास बसलेला आहे. ह्या औषधाने आम्ही नक्कीच बरे होऊ आणि डायबिटीस मुक्त होऊ, एवढंच आम्हाला तुमचा पण विश्वास पडलेला आहे डॉक्टर साहेब, आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे पुन्हा आलेलो आहे आणि हा घेऊन नक्कीच बरा होणार, डायबिटीस मुक्त होणार.
वा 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 वा. अच्छा, अजून हे 2 महिन्याचा फॉर्म्युला घेऊन तुम्ही चाललात आता, बरोबर ना?
चालला.
हा बरोबर.
मग 100% तुम्ही चांगले होणार.
हो ना.
असंच समर्थ फाउंडेशनच्या या फॉर्म्युल्यावर विश्वास ठेवून चालू ठेवा आणि कंटिन्यू करून तुम्ही डायबिटीज मुक्त व्हा.
ठेवून ठेवून आणि डायबिटीज मुक्त हो.
खूप खूप आभार तुमचे आणि संस्थेच्या
तुम
तुमचे.
माध्यमातून तुमचा शुभेच्छा.
शुभेच्छा.